मालिकांच्या सेटवर आले आणि मला लक्ष्मी v/s सरस्वतीच्या सेटवर मी आलेले. पहिला दिवस होता, मीडियाला बोलवलं होतं, कॅरेक्टर इंट्रोड्यूस करत होते आणि तुमचा इंटरव्ह्यू वगैरे आमचं झालं आणि काही दिवसांनी तुम्ही दिसेनाशा झालात, म्हणजे दुसरं कॅरेक्टर आलं. मला वाटतं संजीवनी जाधव यांनी ते प्ले केलं होतं आणि मग पुन्हा मीडियाला बोलवलं, तेव्हा आम्ही कारणही विचारली.
हो. हो, हो.
ऑफकोर्स मीडिया तेही असतं की का तुम्ही रिप्लेस केलं, कारण कॅरेक्टर खूप सुंदर सुरू होतं, तर पटकन तुम्ही चेंज का केलं मालिका सुरू झाल्यानंतर काही दिवसात, काही महिन्यात?
का? होतं. हां, हां.
तर तेव्हा आम्हाला काही कळलं नव्हतं, पण त्यानंतर बऱ्याच गोष्टी समोर आलेल्या, पेपरमध्ये बातम्या छापून आलेल्या, मीडियानेही ते चालवलं होतं, ती कारणं चालवली होती आणि त्यावेळी चॅनलचा हस्तक्षेप, चॅनल हेडचा हस्तक्षेप अशा गोष्टीही समोर आल्या होत्या.
हो.
मला प्रत्यक्ष ते तुमच्याकडनं, कारण त्यानंतर तुमच्याशी भेटण्याचा तसा योग आला, पण त्याविषयी का विचारावं, आपण इथे दुसऱ्या कारणासाठी आलो होतो.
हो, हो, हो.
आज तो योग आलाय. मला ते विचारायचंय की असं नेमकं काय झालं की मालिका सुरू झाल्या झाल्या सगळं सुरू होतं व्यवस्थित, अचानक रिप्लेसमेंट झाली होती?
ते तुला सांगू का, ते पहिल्या दिवसापासूनच झालं होतं खरं.
हं.
त्रास देणं. एकतर तो जो लूक होता ना, हा लूक मी तयार केला होता माझा
हं.
कोळणीचा. कारण मला ना एखादा रोल करायचा आहे तर तो मुळात मला कळला पाहिजे, तर मी तो लोकांपर्यंत पोचवेन. सविता मालपेकर काय ही लोकांना अशी माहिती आहे. एखादी व्यक्ती कळण्यासाठी मला कळायला नको का आधी काय आहे ते.
बरोबर.
त्याच्यामुळे जेव्हा ती सीरियल माझ्याकडे आली तर मी 1 महिना कोळी भाषा शिकले जाऊन अगं खारदांड्याला. संध्याकाळी 7 ते रात्री 12 मी भाषा शिकायला जायची माझ्या कोळणी माहीत. सिटी लाईट मार्केटला माझी देवा म्हणून एक ही होती कोळी, तिची मुलगी ती एअर इंडियात नोकरीला होती. ती संध्याकाळी 7ला यायची.
हं.
संध्याकाळी 7ला ती आल्यानंतर मी 7, 7:15ला पोचायची. ती रात्री 12 वाजेपर्यंत मी तिच्याकडे असायची भाषा शिकायला. दोन कोळणी भांडतात कशा? तर मी तिला सांगायची की तुझ्या मैत्रिणीला बोलव. मग तिची मैत्रीण जी खास होती ती पार्ला मार्केटला बसायची.
हं, हं, हं.
तर ती पार्ला मार्केटला तिचं सगळं फिश आणि हे ते संपून रात्री 10 वाजता यायची.
मग मी सांगायची, आता भांडा तुम्ही दोघीजणी. मग त्या भांडायच्या. मग कशा बोलता तुम्ही, तुमची बॉडी लँग्वेज काय, तुमचं हे सगळं मी बघायची. मग मी वॉकमन घेऊन जायची. मग त्या भांडतायत ते वगैरे सगळं त्या वॉकमनमध्ये, कारण तेव्हा हे बाकीचं काहीच नव्हतं.
हं, हं, हं. बरोबर.
रेकॉर्डिंग करायचं काही तर त्याच्यात करायचं. असं इतकी मेहनत करून त्याच्यानंतर कोळ्यांचे सण काय, कोळ्यांची लग्न कशी असतात, त्यांच्यात ती वरमाई हे ते हे माहिती आहे कोणाला? कोळी सोडलं तर बाकीच्या लोकांना माहिती आहे का कोळ्यांमध्ये काय असतं ते? वरमाई म्हणजे भावाने तिला किती लाखाची परिस्थिती असेल त्याप्रमाणे साडी-बिडी द्यायची असते. जो आत्ता हे फॅशन निघाली आहे ना सगळी, इथे हे लावा आणि तिथे ते लावा, ती मुळात कोळ्यांची फॅशन आहे.
हो. <chuckles> हं.
त्यांच्यात तो तसा ब्लाऊज लागतो सगळं भरलेलं आणखीन आणि ती भारी मोठी साडी. त्यांच्यात नवरदेवाला 20 तोळ्याचा हारबीर देतात. म्हणजे ज्यांची परिस्थिती आणि आहे ते हां. आणि ज्यांची नाही त्यांच्यात मग ते असे आपसात आपण हे करतो त्या पद्धत.
हं, हं.
म्हणजे ह्या सगळ्या बारीक-सारीक गोष्टी मी त्यांच्याकडच्या शिकले होते. कारण माझी इच्छा ही होती की इतकं छान कॅरेक्टर मला मिळालेलं आहे, तर मला ते लोकांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे.
पोहोचवायचंय.
त्यांच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ काय हा कळला पाहिजे. नाहीतर मी काहीतरी भलतं बोलेन आणि त्याचा अर्थ काहीतरी वेगळा असला तर काय होईल?
हं, हं, हं.
धरतील ना मला येऊन.
बरोबर.
त्याच्यामुळे मला आधी कळू दे भाषा काय आहे, मला आधी कळू देत त्यांची बॉडी लँग्वेज काय आहे, मला आधी कळू देत की ह्या शब्दाचा अर्थ आहे, ह्या शब्द या याने बोलायला पाहिजे, हा शब्द या अर्थाने बोलायला पाहिजे. हे जेव्हा मी सगळी मेहनत करते, मी शिकते, ते माझ्यासाठी केलं मी.
बरोबर.
की मला माझा रोल लोकांपर्यंत पोचवायचा होता आणि हे करायचं होतं.
हं.
हे सगळं केल्यानंतर त्रास देणं सुरू झालं पहिल्या दिवसापासनं. कोळ्यांच्या साड्या आधी कशा असतात सांग मला? एक तर मोठ्या फुलांच्या आणि अशा असतात.
फुला-फुलांच्या. हं, हं.
टिकल्या टिकल्यांच्या साड्या कोळी नेसतात का कधी?
नेसत नाही. हं, हं, हं.
नाही नेसत. पहिलाचा एपिसोड शूट, प्रोमो बिमो आणि टिकल्या टिकल्यांची 150-200 रुपयांच्या साड्या मिळतात की नाही?
हां, हां.
पातळ असं तू अशी धरलीस तर तू दिसशील मला काय आहेस ती.
हं, हं, हं. हं, हं, हं.
अशी साडी, मीरा रोडला शूटिंग, EP Bhakti Apte.
कोळ्यांच्या साड्या त्या नेसतात, आतमध्ये त्यांची लेगिन्स असते. म्हणजे आता पूर्वीच्या बायकांचं काय हे नव्हतं. म्हटलं, गं ही इतकी पातळ साडी आहे, याच्यात लेगिन्स नाही, ही कशी मी नेसणार? नाही ते आताच ॲडजस्ट कर बघ. अरे बरं चल, म्हणजे सांगितलं तर लोक तर म्हणतील हे अजून तू काहीतरी सविता वेगळं तेव्हा करायला पाहिजे होतं, जे मी नाही केलं. ते आत्ता ऑन स्क्रीन सांगणंही म्हणजे एक आपण स्त्री म्हणून नाही हे बोलू शकत आहे मी. ते झालं. मग रोज ना असंच सुरू, काही नाही काय, काही नाही काय, काही नाही काय. आणि रोज यायचं सेटवर छडी घेऊन हातात. तर छडी प्रकार काही तो पहिल्यांदा बघितलेला सेटवर. सेटवर कोण छडी घेऊन येतं?
छडी घेऊन? <chuckles> हे कोण यायचं पण छडी घेऊन?
मॉनिटरच्या समोर बसवायचं, मॉनिटरच्या समोर. आणि मग ज्या हेड होत्या त्या यायच्या,
हं.
आमच्यामुळे तुम्ही आहात, आमच्यामुळे तुम्ही आहात. अरे आमच्यामुळे तुम्ही आहात म्हणजे काय? गरज सगळ्यांनाच असते. जसं कलाकारांना निर्मात्याची गरज आहे, तसं निर्मात्यालाही कलाकाराची गरज आहे. कलाकार नसतील तर निर्मात्याने करून दाखवावं.
बरोबर.
बरोबर का नाही? मग अपमान करायचा म्हणजे किती करायचा? रोज प्रत्येकाला आमच्यामुळे तुम्ही आहात, आमच्यामुळे तुम्ही आहात, आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला काम दिले म्हणून. अरे काम दिलंयत म्हणजे आम्हाला येतंय म्हणून तुम्ही काम दिलंय. तुम्हाला हे माहिती आहे की हे काम जर या व्यक्तीला दिलं तर ती व्यक्ती हे काम लोकांपर्यंत पोहोचू शकेल. आणि मग कसलं रोज तुम्ही कटकट कटकट सेटवर येऊन करायची, कोण ऐकून घेणार? मग मी एक दिवशी सांगितलं, कुणामुळे कुणी नसतं, प्रत्येक माणूस हा स्वतःच स्वतःला घडवत असतो. असं जर माझ्यामुळे तू आहेस नाही तुझ्यामुळे मी आहे, तर असं जगात किती काय झालं, असं उद्योगधंदेच नको ते बाकीच्यांना करायला. चल एक पैसेवाली मैत्रीण मिळाली, चल हिच्यामुळे आपण आहोत. पैसेवाला मित्र मिळाला, चल याच्यामुळे आपण आहोत. असं नाही होत ग, असं होत नाही ना.
बरोबर.
असा मला खूप त्रास दिला गेला तिथे. म्हणजे साड्यांपासून को आर्टिस्टने तर माझ्या आयुष्यात मला कधीही त्रास झाला नव्हता एवढा लक्ष्मी वर्सेसला झाला त्रास. म्हणजे सविता मालपेकर कधीही न रडणारी ही त्या सेटवर गेली की रडायची.
आणि मग रात्री एकदा 1:30 वाजता ईपीला बोलवलं आणि सांगितलं, जय हिंद जय महाराष्ट्र, मी नाही काम करू शकत. मग त्याच्या आधी मला धमक्या दिल्या गेल्या, तुला आम्ही सिरियलमधनं काढून टाकलं तर तुला कोणी विचारणार नाही. म्हटलं असं नाही होत, कावळ्याच्या शापाने गाय नाही मरत. इथे जे लिहिलंय ना नियतीने माझ्या, तेवढंच मला मिळणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त नाही मिळणार, त्याच्यापेक्षा कमी नाही मिळणार. आणि मला जिथे काम केल्याचं समाधान नाही ना मिळत किंवा आनंद ज्या सेटवर मिळत नाही ना, मी तिथे जय हिंद जय महाराष्ट्र म्हणते. कशाला ना आपल्यामुळे की मला त्रास होतोय म्हणून ह्याला काढून टाका, त्याला कशाला करा, मला त्रास होतोय मी बाजूला. बरं माझ्यावर कोणी बॅन करेल हे मला तेव्हा सांगितलं, तुझ्यावर असं होईल, तुला इंडस्ट्रीत विचारणार नाही. म्हटलं नको विचारू दे. देवाने बाई म्हणून मला जन्माला घातले. छान स्वयंपाक मला आईने माझ्या शिकवलाय करायला, माझ्या आजीने मला छान सगळं शिकवलेलं आहे, आईवडिलांनी संस्कार छान केलेले आहेत. दिवसाला 25 माणसांचे 25 डबे करून मी देऊ शकते, मी कॅटरिंगचा व्यवसाय करू शकते. त्याच्यामुळे ह्या असल्या धमक्या मला नाही द्यायच्या. सविता मालपेकर कधी झुकली नाही. माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं, माणूस म्हणून आधी चांगली हो सविता,
बरोबर.
माणूस म्हणून जेव्हा चांगली होशील तेव्हा अभिनेत्री म्हणून चांगली होशील, तू मोठी होशील.
निश्चित.
स्वतःच्या खिशात 10 रुपये असले तर 8 रुपये काढून देण्याची दानत तुझी असली पाहिजे. आणि समोरच्याला मदतीचा हात पुढे करणार असशील तर कुठलीही अपेक्षा न ठेवता करणार असशील तर करायचा, नाहीतर करायचा नाही.
नाही.
असं करायला लाज वाटली पाहिजे, असं करायला लाज वाटता कामा नये. हे सगळे संस्कार झालेले असल्यामुळे का झुकायचं?
बरोबर.
झुकायचं का? मला माझ्यावर विश्वास आहे की मी जिथे जाईन तिथे मला भांडी घासायला उद्या कुणी सांगितलं तर मला लाज नाही वाटणार, कारण मी कष्ट करून पैसे मिळवणार आहे. मी असं करून नाही मिळवणार आहे, लाळगोटेपणा करून नाही. बाप जन्मात हुजरेगिरी करणं जमलं नाही, लाचारी तर नाहीच. मग हे सगळं करण्यापेक्षा कष्ट कुठेही करायला का कशाला लाज वाटायला पाहिजे? अगं तेवढी तर आपल्यात हिंमत असते का नाही की आपण टोपलीत भाजी घेऊन एखाद्या कोपऱ्यात जर बसलो तर दिवसाला 100 रुपये तर मिळू शकू.
आहेच. बरोबर.
एवढा तर कॉन्फिडन्स माणूस म्हणून आपल्यात असलाच पाहिजे ग.
निश्चित.
आणि तो होता माझ्याकडे. त्याच्यामुळे मला की तुला बॅन करतील, तुला एक हे हड.
<chuckles>
सविता मालपेकर असल्या गोष्टींना घाबरणारी नाही.
निश्चित.
सविता मालपेकरच्या अंगात हिंमत आहे. स्वामींना मी सांगते, शेवटच्या श्वासापर्यंत काम करायचंय मला. ते करण्याची एनर्जी द्या, शक्ती द्या आणि लढण्याचं बळ द्या मला. येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर मला लढून त्याच्यातनं मार्ग काढता आला पाहिजे. ये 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 आज नाही गो, कसं बाबा, तुमच्याकडे काम आहेत, आम्हाला कामच नाहीत मिळत, तुमचं आपलं बरं असतं, कामं मिळत. हड, रडायचं काय? राहा ना छान, पॉझिटिव्ह राहा, छान हे राहा, स्वतःवर विश्वास ठेवा की मी इथे गेले तर मी हे करू शकेन. हा आत्मविश्वास असला पाहिजे आपल्याकडे.
निश्चित.
आणि मी घरातून बाहेर पडताना हा आत्मविश्वास घेऊन बाहेर पडते. कोकणातून जेव्हा मी आले मुंबईत मामाकडे, तेव्हा हाच आत्मविश्वास घेऊन माझ्या आईने मला पाठवलं.
निश्चित.